आणि यानंतर भाजपच्या गोटातून एक मोठी बातमी समोर येते. 1 डिसेंबरला भाजपचा गटनेता निवडला जाणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. भाजपच्या आमदारांना आज निरोप दिला जाणार आहे. 2 डिसेंबरला शपथविधी होण्याची त्यामुळे शक्यता वर्तवली जाते. गटनेता निवडीसाठी आमदारांना मुंबईत येण्याचे आदेशही देण्यात आल्याचं कळतंय. 1 डिसेंबरला भाजपचा गटनेता निवडला जाईल आणि त्यानंतर 2 डिसेंबरला शपथविधी होण्याची शक्यता आहे. भाजपच्या आमदारांना आज निरोप दिला जाणार आहे. NDTV मराठीला सूत्रांची माहिती आहे. या संदर्भात सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. सागर, 1 डिसेंबरला भाजपचा गटनेता निवडला जाईल आणि त्यानंतर शपथविधीची दुसरी पुढची प्रक्रिया ही 2 डिसेंबरला होणार असल्याचं कळतंय. नेमक्या काय घडामोडी घडतात, अर्थातच ही सूत्रांची माहिती आहे, मात्र नेमकं काय आहे सविस्तर सांगाल.
भाजपाच्या विधिमंडळाचा गटनेता अद्यापपर्यंत निवडला गेला नाही. या संदर्भामध्ये आज महायुतीचे 3 प्रमुख नेते म्हणजे एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील आणि अजित पवार यांची रात्री उशिरा बैठक होईल असं सांगितलं जातं. आज आणि उद्या मंत्रिमंडळामध्ये खाती वाटप कशा स्वरूपात करायचे, कोणते विभाग घ्यायचे हे ठरतंय आणि त्याच्याच दरम्यान कदाचित 1 तारखेला भाजपाच्या विधिमंडळाच्या गटनेत्यांची बैठक दुपारी 1 नंतर होईल अशी सध्या चाचपणी केली जाते. अर्थात याबाबतच्या काही आमदारांना सूचना सुद्धा देण्यात आल्याचं सांगितलं जातं. सगळ्यांना या संदर्भात उद्यापर्यंत निरोप जातील असंही समजतं. जर तसं झालं तर 1 तारखेला संध्याकाळपर्यंत विधिमंडळ गटनेता नेमणं, सत्ता स्थापनेचा दावा करणं आणि त्यानंतरनं 2 तारखेला म्हणजे शपथविधी सोहळा होणं अशी साधारणतः हालचाली सुरू आहेत. दिल्लीतल्या भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी या संदर्भात पुढच्या एक दिवसामध्ये म्हणजे आज आणि उद्यापर्यंत खाली राज्यस्तरीय नेत्यांनी अंतिम निर्णय घेऊन तसं कळवावं असं सांगितलेलं आहे. त्यानंतर याबाबतचा अधिकृत दुजोरा दिला जाईल असं सांगितलं जातं. तूर्तास तरी 1 तारखेला भाजपाच्या विधिमंडळ गटनेत्यांची बैठक घेणं आणि 2 तारखेला शपथविधी करण्याच्या संदर्भातल्या हालचाली सुरू झाल्याची माहिती उपलब्ध होत आहे.
सागर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.